नमस्कार, आज आपण इथे या व्हिडिओमध्ये एक अशी रेसिपी बघतोय की ही भाजी आता बघितलं तेव्हाच तुम्हाला समजलं असेल, आज आपण घेवडा बनवणार आहोत. घेवड्याची सुकी भाजी बघतोय. अगदी ही सुकी भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल. तसेच ह्याची जी चव आहे, आज मी तुम्हाला जी भाजी बनवून दाखवणार आहे त्याची चव अगदी हॉटेलला सुद्धा मागे सारेल अशी ही रेसिपी आज आपण बनवतोय. तर कुणालाही अगदी तुम्ही भाकरी चपातीबरोबर टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता. अगदी तुम्ही भाताबरोबर सुद्धा पातळ भाजी घ्यायची गरज नाही, रस्सा भाजी ह्या भाजीसोबत सुद्धा तुम्ही भात सुद्धा खाऊ शकता. अशी चमचमीत भाजीची रेसिपी झटपट बघतोय तर टिफिनसाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. अगदी लहान मुलांना तर काय चाटून पुसून खातात लहान मुलं, एवढी ही भाजी टेस्टी बनणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता बघा, ही घेवड्याची शेंग स्वच्छ धुवून त्याच्या अगदी शिरा असतात त्या काढून घेऊन अगदी मधून ओपन करून छान अशा बारीक स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. त्याच्या पूर्णपणे आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. जसं आपण पापडीची भाजी बनवतो अगदी त्याच पद्धतीनं पूर्ण त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला इथे स्वच्छ पाणीसुद्धा नितळून घेतलेलं आहे. आता आपण ही भाजी बनवायला घेऊया. शिरा काढून घेतल्या की कसं आपल्याला जेव्हा भाजी खातो तेव्हा त्या मध्ये मध्ये त्याचे धागे येत नाहीत आणि जी जेव्हा आपण शिरा काढत नाही तेव्हा त्याचे धागे खाताना मध्ये मध्ये येतात आणि मग ते खायला पण कितीही भाजी टेस्टी असली तरीही शिरा मध्ये मध्ये त्याच्या आल्या धागे आले की खायची पण इच्छा नाही होत. त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. आता इथे बघा, अगदी सगळ्या शिरासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. बघितलं की माहीत पडतंच आहे तुम्हाला किती छान अशी भाजी निवडून घेतलेली आहे. थोडीशी पूर्वतयारी म्हणजे स्वच्छ निवडून घ्यावी लागते धुवून शिरा काढून. आता बघा, इथे कढईमध्ये तेल घातलेले, दोन चमचे जिरे घातले. जिरे छान फुलले की त्याच्यावरती आपल्याला कांदा घालायचा आहे. तर कांदा तुम्ही घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालेल, स्किप केला तरीही चालेल, पण कांदा मी थोडंसं घातलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे, कारण मला कांद्यामध्ये ही भाजी एकदा बनवून बघा खूपच छान लागते. आणि कांदा छान परतून घ्यायचा अगदी लालसर होईपर्यंत. त्याच्यानंतर बघा, कांद्यासोबतच आपल्याला ही शेंग घालून घ्यायची आहे. शेंग घालून छान कांद्यासोबत परतून घ्यायची.
आता तुम्ही इथे बघू शकता छान एखाद दोन मिनिट परतून घेतली की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक. आता आपल्याला या भाजीमध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी बघा ते ते पाव चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे, एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. छान असे सगळे कां कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि हळद छान भाजीसोबत मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये मी घातलेला आहे चवीनुसार मीठ आणि मीठ घालून आपल्याला छान अशी ही भाजी वाफवून घ्यायची आहे. आपल्याला पाणीसुद्धा घालायचं नाही, अगदी पाणी न घालता सुद्धा ही भाजी खूप छान होते चवीला. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. हे शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच असावं, त्याच्यामुळे भाजीला टेस्ट अजून छान येते. नक्की करून बघा या पद्धतीनं भाजी, तुम्हाला खूप आवडेल. आणि आता आपण छान शेंगदाण्याचं जे कूट होतं ते सुद्धा मिक्स करून घेतलं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक आपल्याला पाच मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची. आता तुम्ही इथे बघू शकता भाजीसुद्धा छान कुठे खाली लागलेली सुद्धा नाहीये कढईला. बघू शकता हे पटकन अगदी अजून एक वेळा दाखवते, हे बघा पटकन ह्या बिया सुद्धा आपल्या कट होतात, म्हणजे भाजी आपली छान शिजलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आता इथे बघू शकता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. इथे पाण्याचा थेंब सुद्धा वापरलेला नाही. अगदी या पद्धतीनेच तुम्ही बनवून बघा, चवीला अप्रतिम भाजी लागते. आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजूनही चॅनलवरती कुणी नवीन असेल, माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या पुढील बेल बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे छान छान रेसिपींचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येतील, म्हणजे माझे कोणतेच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. चला तर मग नंतर भेटूया अशा छान चटपटीत झटपटीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तो.